2 दिवसापूर्वी ठाण्यात आनंद आश्रमात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पैसे उधळले, त्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. आनंद दिघे यांच्यासोबत 24 तास राहणारे आणि त्यांचे भक्त आणि मोठे कार्यकर्ते असणारे Nandkumar gorule यांनी एकनाथ शिंदे यांच्यासहित शिंदे गटाची सगळ्यांचीच काढली. त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल होत आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलं आहे ते आपण बघूया.
किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राला जे जे आनंद आश्रमात हजेरी लावून गेलेले आहेत, हे आज जे जो हिडीस प्रकार जो चालू आहे, जो नंगा नाच म्हणतो मी त्याला, नंगा नाच म्हणजे केवळ कपडे काढून नाचणं नव्हे, त्यांच्या मनोवृत्तीचं जे नागडं प्रदर्शन आज बघितलं, हे विचारणारे एक विचारेच आहेत का ठाण्यामध्ये, की आणि कोणाच्या डोक्यात हा विचार आला? सगळेच वश झालात का त्यांना पैशाला? माझ्या साहेबांना तुम्ही पैशाने ओवाळताय. तुमच्यासारखे 50 मुख्यमंत्री पद आम्ही साहेबांच्याकडून ओवाळून टाकू. एक आदर्श वस्तुपाठ प्रत्येक सणांचा, हिंदू सणांचा, मराठी सणांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे ठाण्यातल्या आनंद दिघेच्या आनंद दिघे कार्यालयामध्ये बघितलं जायचं, आमच्या आश्रमाकडे, टेंभी नाक्याकडे पाहिलं जायचं. त्याचं आचरण, त्याचं अनुकरण इतर महाराष्ट्रभर व्हायचं, देशभर व्हायचं, देशातली माणसं तिथे यायची. आणि आज तुम्ही सांगताय साहेबांनी ही परंपरा पाडली. साहेबांच्या नावावर काय काय खपवता? एवढा पैसा तुमचा मोठा झाला की माझ्या साहेबांना तुम्ही विकत घ्याल. एक उदाहरण देतो तुम्हाला. विठ्ठल गबाजी कापूसकर नावाचे एक बिल्डर होते, जे एक अक्षरशः मराठी उद्योजक, त्याने आत्महत्या तरी केली असती किंवा तो दुबईला पळून गेले असते. अशा माणसाला साहेबांनी वाचवलं एका मराठी उद्योजकाला. आता याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून साहेबांना काय द्यायचं? त्यांच्यासोबत माझा भाऊ होता, तो त्याचा मित्र, ते म्हणाला काय साहेबांना तर काय द्यायचं नाही बाबा, ही डेअरिंग करू नको. तर म्हणाला काहीतरी मला द्यायचंय. एवढा मोठा सोन्याचा पेन त्यांनी दुबईवरून आणला. साहेब समोर बसले ते मी साक्षीदार आहे, कारण मी अहोरात्र त्या साहेब ऑफिसमध्ये असायचो साहेबांच्याकडे. ते आले, साहेब असे बसले होते, साहेबांच्या पाया पडले, साहेब तुम्ही मला वाचवलं, हे सही करायला एक छोटंसं पेन घ्या, गोल्डचं आहे. साहेबांनी असं बघितलं, ज्याकडे पेन घेतलं, बाजूला ठेवलं, ते पाया पडून निघून गेले. समोर मुलं होती ज्यांना आम्ही वह्या पुस्तकं वाटायचो. तुम्हाला माहित आहे दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये जुन्या लोकांना माहित असेल कशा रांगा लागायच्या क्रिकेटचं साहित्य घ्यायला, वह्या पुस्तकं घ्यायला. त्यातल्या एका मुलाला त्याने असं बोलावून घेतलं, सरळ पेन उचलून त्याच्या हातात देऊन टाकला, गोल्डचा पेन. इतका निर्मोही भीष्म होता तो. त्या माणसाला कसलं कसलं आकर्षण, कसला मोह होता, त्यांच्यासमोर तुम्ही पैसे उधळता. आणि आता सांगता साहेब पराभूत जाऊन शिष्य झालं. अरे पैशामध्ये तुम्ही मोजता, राजकीय यशावरती तुम्ही दिघे साहेबांचं मोजमाप ठरवता. अरे आज ही वाघ एकच आहे ना, हाच तुम्हाला चॅलेंज देतोय. आज अख्खा संबंध महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये एकच चॅलेंज देणार राजन विचारे म्हणून यांचंच नाव पुढे येत आहे. किती दिवस तुम्ही नाचाल हे? साहेबांना तुम्ही नष्ट करून टाकताय. आज कितीतरी तुमच्यातले, तुमच्या घरादारातले जे डॉक्टर, वकील, इंजिनियर परदेशात गेलेली माणसं आहेत ना, त्या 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 निर्मोही भीष्मानं निर्माण केलेत. दिवसाला 150 पत्र मी लिहायचो एकटा. संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं दुःख पिणारा तो तिथे महादेव त्या शिवालयात बसलेला आमच्या आश्रमामध्ये. आज त्यांना बदनाम करताय तुम्ही, असे पैसे उधळता.
लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना. आणि माफी तर मागूच नका, तुमची माफीच नको आहे आम्हाला, तुमची माफीच नको. नरेश म्हस्के, तुम्ही काय होता हो? काय म्हणता तुम्ही? झालं जॅकेट कोट झाला म्हणजे तुम्ही खरोखर देशाचे नेते झालात? आज संपूर्ण ठाणे संपवलं तुम्ही, ठाण्याला बदनाम केलं, ठाणेकरांना बदनाम केलं. जो साहेब माझे दिघे साहेब अहोरात्र तुमच्यासाठी लढले, तुमच्यासाठी तुमचं रक्षण केलं, अनेक प्रसंगामध्ये तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या दिल्या, ऍडमिशन दिलं, त्यांचा दरारा होता म्हणून तुम्ही ताट मानेने फिरू शकत होता. आज कोणच तुमच्यापैकी विचारणार नाहीत का हो ठाणेकर? मी तुम्हाला विचारतोय, मी आहे कोल्हापूरचा पण स्वतःला ठाणेकर मानतो, कारण साहेबांच्या जवळ 10 वर्ष काढली मी. मी स्वतःला ठाणेकर मानतो, मी यांचा कार्यकर्ता मानतो. कोणच विचारत नाही. जुने कार्यकर्ते मित्रांनो, स्वतःचे व्यवसाय सांभाळायला यांचा वरद असतं आणि भिवून तुम्हाला दिघे साहेबांनी निर्माण केलं, ते तुमचे गुरु होते. आज सगळ्यांनी बाहेर पडा. आपल्या आनंदाश्रमाचं पावित्र्य नष्ट झालेलं आहे. ते आठवतं का? बाहेरून जाताना 2-2, 3-3 हजार लोक रोज पायाला हात लावायला यायची, रिक्षातनं लोक असे करायचे, इन्स्पेक्टर गाडीतून असं करायचं त्या आश्रमाला. आज काय करून ठेवले तुम्ही पैशाच्या जोरावरती त्या आश्रमाचं? हे पावित्र्य जर तुम्हाला खंत असेल, बाकी राजकारण जाऊ दे, तुम्ही राजकीय नीता, तुमची काय नीती असेल, राजकीय तुमची ध्येय धोरणं मतं असतील, त्याबद्दल मला बोलायचं नाही, पण आमच्या साहेबांना का तुम्ही बदनाम करताय? साहेबांच्या आनंद आश्रमाचं पावित्र्य नष्ट झाला. एक एक माझ्यासारखा शिवसैनिक खपून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता सोबत किती येत आहेत ते आगामी काळ ठरवेल. बस थांबतो ना.
काय आठवण आहे का तुमच्या?
खूप खूप आठवणी तर मी दिवस रात्र सांगत बसेन साहेबांच्या आठवणी, पण साहेब, आज एवढं पुरेसं मला वाटतंय.
सर, आपलं नाव एकदा सांगा.
Nandkumar gorule.
Gorule.
Nandkumar gorule, आनंद दिघे साहेबांचा लेखक.
तुम्हाला काय वाटतं, या आनंद दिघे यांच्या कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाची शिंदेची जशी काढली ते बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.